आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी सोपी अशी गोड पदार्थाची एक रेसिपी घेऊन आलेली आहे. ते म्हणजे पुरीपासनं बनवलेले लाडू. हो, अतिशय खायला टेस्टी आणि बनवायला खूप सोपे. अगदी मोतीचूरचे लाडूसुद्धा तुम्ही विसरून जाल, एवढे सोपे हे लाडू आहेत. आणि कुठे प्रसाद म्हणूनही तुम्ही हे लाडू नेऊ शकता बनवून. सहज अगदी अर्ध्या तासात हे बनवून तयार होतात आणि खायला आणि बघायलाही खूप टेस्टी असे हे लाडू कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. नमस्कार, मी Anita Choudhar, AK Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. सर्वप्रथम मी ते 1 किलो बेसन घेतलेलं आहे आणि त्यात थोडे चिमूटभर मीठ टाकून 4 चमचे तेल टाकलं आणि मस्तपैकी आपण पोळ्यांचं पीठ जसं मळून घेतो तसं छान पीठ मळून घेतलं आणि आता छान त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून तेलात तळून घ्यायच्या. अतिशय हे बनवायला सोपे लाडू आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, अशा छान छान नवीन व्हिडिओच्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही रेसिपी अतिशय छान सोपी आहे, अगदी झटपट नवशिके कोणीही असेल ते सहज बनवू शकतात. अशा छान मध्यम आकाराच्या तुम्हाला आवडेल तशा पुऱ्या करून घ्यायच्या आहे आणि त्या पुऱ्या थोड्या थंड झाल्या की असे छान तुकडे करून घ्यायचे. तर हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत आणि ते मोतीचूर लाडूंपेक्षाही अतिशय खायला टेस्टी लागतात आणि बनवायलाही खूप सोपे. आता असे छान सर्व पुऱ्यांचे मी इथे तुकडे करून घेत आहे आणि ते सर्व तुकडे करून झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते रवाळ असं वाटून घ्यायचं. अगदी बारीक पावडरही करायची नाही, थोडं मध्यम जाडसर ठेवायचं आहे हे पुरीचं. आता आपण चुरा करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे हा असा रवाळ असा चुरा मी या पुऱ्यांचा करून घेतलेला आहे. आणि आता चला, आता पुढची स्टेप. अतिशय झटपट हे लाडू तयार होतात. तर आता आपण साखरेचा पाक करायला घेणार आहोत. तर सर्वप्रथम हे सर्व पुऱ्यांच्या तुकडे आता मिक्सरला प्रथम फिरवून घेऊया. अतिशय छान झटपट होणारे हे लाडू प्रसादासाठी सुद्धा तुम्ही सहज बनवून नेऊ शकता आणि घरच्याच सर्व साहित्यात हे बेसन वगैरे सर्व घरी अवेलेबलच असतं, त्यामुळे तुम्ही हे सहज बनवू शकता. अगदी ही पारंपरिक जुन्या पद्धतीने हे लाडू अगदी माझी आजी वगैरे बनवायची तशी पद्धत आहे. साखर 1 किलो बेसनासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तर अर्धा किलो साखरला जवळपास 3 ते 4 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि आता आपण या साखरेचा पाणी टाकलेलं साखरेचा आपण एक तारी पाक बनवणार आहोत. तर एक तारी पाक बनवणंही खूप सोपं आहे. तर प्रथम आपण जे पुऱ्यांचा चुरा करून घेतलेला आहे त्यात थोडीशी वेलची जी मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, साखर आणि विलायची, ते आता विलायची पावडर त्यात मिक्स करून घेतलं, जेणेकरून लाडूंना खूप छान सुवास लागतो. आणि पाकामध्ये थोडासा फूड कलर टाकायचा, जेणेकरून ते बघायला फार सुंदर दिसतात दिसायला. जसे विकतचे लाडू असतात मोतीचूरचे तसा छान कलर येतो. तर अजून थोडासा आपला पाकाला तार तुटायचा आहे, तर असं छान थोडंसं उकळू देऊया पाकाला. अजूनही उकळायचा आहे. जसं आपल्या बोटावरून एक तार तुटायला लागला की समजून जायचं आपला पाक तयार झालेला आहे. तर बऱ्यापैकी थोडं वाटत आहे, पण थोडंसं होऊ देऊ. अजून असं एकसारखं थेंब पडलेला नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं उकळू देणार आहे पाकाला. आणि आता आपण इथे फूड कलर टाकणार आहोत 1 चम्मच. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. मुलांना ते लाडू अगदी छान बघायला छान वाटतात, म्हणून इथे मी फूड कलर वापरलेला आहे. तो सुद्धा मी अगदी थोडासाच घातलेला आहे. आता छान आपण पाकाला उकळून घेऊया. अतिशय टेस्टी होतात हे लाडू. बघू शकता आता तार छान असा एकसारखा आता छान पडतंय थेंब आणि आपला पाक इथे रेडी झालेला आहे. फार काही वेळ लागत नाही आणि पाकाच्याही चाचणीचाही मुळीच टेन्शन घेऊ नका. अतिशय सहज होतो हा पाक, फार काही घट्ट होऊ द्यायचा नाही. बघू शकता आता थेंब जो पडतोय ना, अगदी तार तुटत थेंब पडतोय शेवटचा चम्मचचा, तर समजून जायचं की आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. यापेक्षा आपल्याला घट्ट होऊ द्यायचं नाही आहे. घट्ट जर पाक झाला तर लाडू कडक होण्याची शक्यता असते. तर आपण इथे आता छान सर्व पाक आपल्या ह्या पुरीच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे थोडा थोडा घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा. खूप सोपे हे लाडू आहे. मी माझ्या आईकडून शिकलेली आहे आणि माझी आई तिच्या आजीकडनं वगैरे अगदी सर्व पूर्वीच्या काळी कसं कोणी पाहुणे वगैरे आले की असेच लाडू वगैरे किंवा महालक्ष्म्यांसाठी बनवले जायचे. दिवाळीतसुद्धा असे पुऱ्यांचेच लाडू बनवले जायचे. तेव्हा तर तेल वगैरे नव्हतं, तर बेसनाच्या पोळ्या लाटल्या जायच्या आणि त्या पोळ्या तव्यावर तूप लावून शेकल्या जायच्या, जेणेकरून फार म्हणजे परिस्थिती तेव्हा नव्हती ना की पुऱ्या तळल्या जाईल. तर तेव्हा छान पोळ्या भाजून घ्यायचे आणि त्या पोळ्यांचा चुरा करून मग त्यात पाक वगैरे टाकून लाडू करायचे. तर आपण इथे आता पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही दोन्हीही पद्धतीने हे लाडू बनवू शकतात. अतिशय छान लागतात हे खायला.
आणि विलायचीमुळे तर टेस्टसुद्धा खूप छान येते ह्या लाडूला. आणि बघू शकता आता मोतीचूरसारखं दिसतंय ना, छान असे छोटे छोटे अगदी बुंदीचा जो मोतीचूरचा लाडू असतो अगदी तसंच टेक्चर येतं नंतर लाडूला. आता हे थोडंसं आपल्याला 15 ते 20 मिनिट या चुऱ्यामध्ये हा पाक मुरू द्यायचा आहे. तर आता इथे मी 2 चमच साजूक तूप घालते, जेणेकरून लाडूला थोडीशी शायनिंग येते आणि ते खातानासुद्धा छान लागतात तुपामुळे. आणि आता वरून आपण मगज बी टाकतोय, म्हणजे टरबूजाची बी. इथे तुम्ही काजू बदामचे काप किंवा मनुका वगैरे तुमच्या आवडीनुसार घालू शकता, चारोळीसुद्धा घालू शकता. पण मोतीचूरचे लाडू जे आणतो ना विकत, त्यात कसं टरबूजची बी असते तर ते दिसायलाही छान दिसतं, म्हणून मग मी इथे टरबूजच्या बियांचा वापर केलेला आहे, ज्याला मगजबी म्हणतो आपण. तर मगजबीमुळे सुद्धा लाडू खूप छान दिसतात. तर आता इथे बऱ्यापैकी पाक असा मुरलेला आहे, बघू शकता. अशा प्रमाणात हे सारण आलं की मग आता लाडू वळायला घ्यायचे. बघू शकता किती सहज लाडू वळला गेला आणि किती सुंदर सुरेख असा मोतीचूरसारखा दिसतोय, हो ना, मस्त रसरशीत असा अतिशय छान लाडू बनतात हे आणि 8 ते 10 दिवस सहज राहतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून प्लीज सांगाल हे लाडू ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अतिशय पारंपरिक ही रेसिपी आहे आणि खूप छान बनवायला सोपी, अगदी घरच्या साहित्यात हे लाडू बनतात. तुम्ही 2 वाटी बेसन घेऊन करूनही बघा, थोडेसे 2 वाटी बेसन घेतलं तर 1.5 वाटी साखर घ्याल पाकासाठी. तर हे लाडू अतिशय छान सहज बनल्या जातात. तर बघू शकता मी इथे सर्व लाडू बनवून घेत आहे आणि कुठलाच त्रास नाही, अगदी छान पटापट तयार होतात. आपण एकटीसुद्धा हे सहज बनवू शकतो, मदतीला कोणी नसलं तर. तर संपूर्ण लाडू माझे इथे तयार झालेले आहे. तर 1 किलो बेसनचे जवळपास 30-35 लाडू तयार झाले होते. तर बघू शकता असे मध्यम आकाराचे छान आता पाकसुद्धा मस्त मुरलेला आहे आणि आपले लाडू आता खाण्यासाठी तयार आहे. तर असे छान प्रसादासाठी सुद्धा तुम्ही मंदिरात नेऊ शकता किंवा गणपतीच्या वेळेससुद्धा हे लाडू बनवू शकता किंवा असंच गोड खायची इच्छा झाली तर सहज हे लाडू आपण घरी बनवू शकतो. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या आणि माझी रेसिपी बघण्यासाठी खूप खूप thank you.